नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 9 फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. वर्षातून 12 amavsya येतात आणि प्रत्येक महिन्यामध्ये एक amavsyaही येत असते. परंतु मौनी अमावस्या जी असते तर ती पौष amavsya आहे, ज्यामध्ये स्नान आणि दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळे या अमावस्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर या अमावस्येला अतिशय शुभ योग जो आहे तर तो सुद्धा जुळून आलेला आहे. सर्वार्थ सिद्धी योग, विनायक अमृत योग, हंस आणि मालव्य योग असे योग जे आहे तर हे तयार झालेले आहेत आणि हे सर्व योग जे आहे तर ते अतिशय शुभ मानले जातात. या पौष महिन्यात येणारी अमावस्येला दर्शी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपण दान केलं तर बघा शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या कुंडलीवरचा आपल्याला टाळता येतो. त्याचबरोबर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण मौनी अमावस्या जी असते ना ती आपल्या पितृंची तिथी मानली जाते. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की ऋषीमुनींचा जन्म मौनी अमावस्येला झाला आणि मौनींची उत्पत्ती मनु या शब्दापासून झाली. म्हणून या दिवशी आपल्याला मौनसुद्धा पाळायचं असतं. परंतु आपण सर्वसामान्य लोक आहेत, आपल्याला मौन पाळणं शक्य नाही, तर आपण काही गोष्टी नक्कीच पाळू शकतो, जसे की कुणाला वाईट न बोलणं, आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर न पडणं. त्याचबरोबर तुम्ही 10 किंवा 15 मिनिटांसाठी मौन देखील पाळू शकतात. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी घराच्या बाहेर असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, ऐश्वर नांदेल आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो दिवा आहे आज अमावस्येच्या दिवशी तर तो संध्याकाळी घराच्या बाहेर का लावायचा आहे? तर हा दिवा जर आपण संध्याकाळी घराच्या बाहेर लावला तर आपला प्रखर पितृदोष हा दूर होतो.
पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा अतिशय महत्त्वाचा आणि चांगला मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. घरातली अलक्ष्मी ही घराच्या बाहेर जात असते. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नजरदोष यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या घरातून कमी होतात. त्याचबरोबर आपल्या घरात सतत भांडणं, आजारपण असेल, घरात पैसा टिकत नसेल तर तुम्ही अमावस्येपासून दररोज संध्याकाळी घराच्या बाहेर असा जर दिवा लावला तर आपल्या घरातल्या अनेक अडचणी या दूर होतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी हा जो दिवा आहे तर हा घराच्या बाहेर लावायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतील. कारण पहा, देवांची पूजा असो किंवा हवन असो किंवा कोणतेही शुभकार्य असेल किंवा कोणतीही महत्त्वाची पूजा असेल, अशा वेळी दिवा लावणे अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे मनातील अंधार दूर तर होतोच, पण आजूबाजूंची नकारात्मक ऊर्जासुद्धा नष्ट होत असते. आणि आपल्या शास्त्रामध्ये दिव्या लावण्याचा संबंध जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सांगितला आहे. त्याचबरोबर हा दिवा लावल्यामुळे घरातील व्यक्तीच्या जीवनातील सगळे दोषसुद्धा दूर होतात. तर बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तर हा कसा लावायचा आहे, तर तुम्ही हा दिवा लावण्यासाठी गव्हाचा कणकेचा दिवासुद्धा घेऊ शकतात किंवा तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकतात. या दोनपैकीच तुम्हाला दिवे घ्यायचे आहेत. कणकेचा दिवा हा इतर दिव्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानला जातो, परंतु तुम्हाला नसेल कणकेचा दिवा बनवायला वेळ तर तुम्ही मातीची जी पंती असते ना ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात बनवायची आहे आणि या दिव्यात घालायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मोहरीचं जे तेल असतं तर ते या तुम्हाला दिव्यात घालायचं आहे किंवा तिळाचं तेल तुम्हाला टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्याकडे बघा तिळाचं तेल नसेल किंवा मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळी तुम्ही त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकू शकतात किंवा चिमूटभर तुम्ही पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी जी असते तर ती तुम्ही दिव्यात टाकू शकतात. यानंतर काय करायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि हा दिवा आणि हे तांदूळ घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला उजव्या साईडला हा दिवा लावायचा आहे. उजव्या कोणत्या साईडला, तुमचं तोंड हे तुमच्या मुख्य दरवाजाकडे असेल आणि तुमची जी पण उजवी बाजू असेल त्या साईडला तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्या आसनावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा दिवा का लावायचा, तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे आपल्या घराच्या बाहेर आलेले असतात. तिथून ते बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं त्या माझ्यासाठी काही करतात की नाही. तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवा तिथे आपल्याला लावायचा आहे. यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात आणि यामुळे जर पितरांची कृपा आपल्यावरती असेल तर आपल्या आयुष्यात कोणत्याच अडचणी येत नाही.
यामुळे हा दिवा प्रत्येक अमावस्येला तुम्हाला घराच्या बाहेर आपल्या पितरांसाठी असा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा आणि 2 अख्खी जी वेलची असते ती सुद्धा टाकायची आहेत, कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते आणि सायंकाळीची जी वेळ असते त्यावेळी आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि अशा वेळी हा दिवा जर आपण तिथे लावला, या दिव्यात जर या वस्तू टाकल्या तर बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आपल्या घराकडे आणि ती स्थिर राहते. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पितरांसाठी असा हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. कणकेचा दिवा जर तुम्ही बनवला असेल तर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला एका झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तांदूळ जे आहे तर तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. मातीचा दिवा असेल तर स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकतात आणि जे तांदूळ आहे तर ते तुम्हाला पक्ष्यांनाच खाऊ घालायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजाबाहेर दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच नकारात्मक प्रभाव घरापासून दूर राहते असं मानलं जातं आणि संध्याकाळी दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी एक दिवा हा तुळशीपाशी सुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक हे मानलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते 6 वाजल्यानंतर हा उपाय आपण करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.